नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लष्करी सराव जे आहेत, जे भारताचे इतर देशासोबत लष्करी सराव होतात, हे लष्करी सराव आपण बघायचे आहेत. आणि मी तुम्हाला 100% खात्री देतो की हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर परीक्षेतला कुठलाही प्रश्न यावरती जर आला, मग तो जोड्या लावायला असू दे किंवा वन लाईनमध्ये असू दे, तो प्रश्न तुमचा 100% सुटणार म्हणजे सुटणार. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता या व्हिडिओमध्ये आपण बघा, एकूण या ठिकाणी 21 ते 22 बघा 23 युद्ध सराव आहेत आणि हे 23 युद्ध सराव कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे आहेत ते एका ट्रिक्सद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आजपासून त्याच्यातला कुठलाही प्रश्न आला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर तो 100% तुम्हाला येणार म्हणजे येणार. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे युद्ध सराव आहेत या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की भारत आणि ओमान किंवा भारत आणि मंगोलिया वगैरे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे काही युद्ध सराव आहेत हे युद्ध सराव भारत इतर देशांच्या सोबत करत असतो. मग ते जे देश आहेत ते देश आपल्याला बघायचे आहेत. भारत इथे कन्फर्म असणार आहे, कारण आपण काय करणार आहे, दुसऱ्या देशांच्या बरोबर युद्ध सराव करणार आहे. तर मग आता चला पहिल्यांदा बघूया पहिलाच युद्ध सराव काय आहे, नसीम अल बहर. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी हर आहे बघा, आणि या ठिकाणी एक शब्द आहे तो म्हणजे ओम. मग आपण काय म्हणतो रे, हर हर महादेव. आपण काय म्हणतो, हर हर महादेव. हर हर महादेव म्हणजे ओम जे आहे कशाचं प्रतीक आहे, महादेवाचं प्रतीक आहे. हे जे ओम आहे हे ओम कशाचं प्रतीक आहे, महादेवाचं प्रतीक आहे. त्यामुळे इथला हर आणि इथला ओम या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे नोमॅडिक एलिफंट. आणि हा जो युद्ध सराव आहे हा युद्ध सराव आपला भारत देश कोणासोबत करत असतो की मंगोलिया या देशासोबत करत असतो. आता हे कसं लक्षात ठेवायचं, तर या ठिकाणी बघा फंट आणि या ठिकाणी मंगो. तर इथं फक्त तुम्ही फंट न म्हणता या ठिकाणी फंटा फंटा आणि या ठिकाणी मँगो मँगो. बघा, तुम्ही जर कधी फंटा पिलेला असेल तर त्याचा आणि मँगोचा काय असतो, अतिशय जवळचा संबंध असतो. तर यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की बघा मँगो आणि काय फंटा. तर आता याच्यावरून तुमच्या लक्षात राहील की नोमॅडिक एलिफंट हा युद्ध सराव भारत कोणासोबत साजरा करतो तर मंगोलियाबरोबर. इथला आपण काय घेतला मँगो आणि इथला आपण काय घेतला फंटा. त्याच्यानंतर बघा 3 नंबरचा जो युद्ध सराव आहे त्याचं नाव आहे वरुणा आणि तो कोणत्या देशासोबत साजरा करतो तर फ्रान्ससोबत. आता इथं जर तुम्ही बघितलं अजून एक खाली युद्ध सराव आहे, तुम्हाला दाखवतो मी गरुडा नावाचा. बघा गरुडा नावाचा या ठिकाणी 17 नंबरचा युद्ध सराव आहे बघा, हा गरुडा, हा गरुडा. आणि हा सुद्धा आपण कोणासोबत साजरा करतो? फ्रान्स सोबत. मग या ठिकाणी एक लक्षात ठेवा की जो गरुड असतो, गरुड नावाचा पक्षी बघा, गरुड नावाचा जो काही पक्षी आहे तो वरुण राजाचा फॅन असतो, म्हणजे पावसाचा, असं तुम्ही लक्षात ठेवू शकताय. कोणाचा फॅन असतो तो? वरुण राजाचा या ठिकाणी फॅन असतो. म्हणजे तो पावसाची वाट बघत असतो की जेणेकरून त्याला या पावसामध्ये काय करायचं असतं, भिजायचं असतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, वरुण म्हणजे काय? पाऊस. आणि या वरुणचा किंवा या पावसाचा कोण फॅन आहे? तर गरुड नावाचा पक्षी जो आहे तो या वरुणाचा किंवा त्या पावसाचा फॅन आहे, असं या पद्धतीने लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा चौथा जो युद्ध सराव आहे सिम्बेक्स, तो सिम्बेक्स आपण कोणासोबत साजरा करतो? सिंगापूर सोबत. तर इथंच तुम्हाला दिसेल या सिम्बेक्समध्ये हे जे एस आहे हे म्हणजे सिंगापूर आहे, लक्षात ठेवा सिंगापूर. आणि यातला हा जो आय आहे तो कोणाचा आहे? इंडियाचा आहे, इंडियाचा आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की हा युद्ध सराव जो आहे तो भारत कोणासोबत साजरा करतो? तर सिंगापूर सोबत साजरा करतो. म्हणजे या दोन अक्षरामध्येच ते आपल्याला कळून जातं की हे म्हणजे सिंगापूर आणि या ठिकाणी इंडिया. त्यानंतर बघा पाचवा जो युद्ध सराव आहे, पाचवा, तो आहे सूर्यकिरण. बघा, आणि हा कुणासोबत साजरा करत असतो आपण? तर नेपाळ सोबत साजरा करत असतो. तर या ठिकाणी बघा एक गोष्ट लक्षात ठेवा की जी सूर्याची किरणं आहेत ही सूर्याची किरणं जर कोवळी असतील तर ती आपल्यासाठी चांगली आहेत. परंतु तुम्ही जर बघितलं की एक प्रखर म्हणजे एकदम जास्त किरणामध्ये गेला, ज्यावेळेस सूर्य तापलेला असतो त्यावेळेला जर त्या सूर्यकिरणांच्या मध्ये गेला तर ते आपल्याला काय होत नाही, सहन होत नाही. म्हणून आपण काय करतो, पळ काढतो. किंवा असं लक्षात ठेवा की जास्त तापलेल्या सूर्यकिरण जे असतात त्याच्यापासून काय करायला पाहिजे, आपल्याला ती किरणं जी आहेत ती किरणं पाळायची आहेत, नाहीतर मग त्वचेचे रोग होण्याची शक्यता असते. बघा या सूर्याची किरणं आपल्याला काय करायची आहेत, पाळायची आहेत, जेणेकरून आपल्याला कुठलाही त्वचारोग होणार नाही. कारण ही जर प्रखर सूर्याची किरणं जर आपल्या शरीरावरती पडली तर आपल्याला त्वचारोग होण्याची शक्यता असते. याच्यावरून तुम्ही काय करा, लक्षात ठेवा की सूर्यकिरण म्हणजे नेपाळ. आता या ठिकाणी अल नागा हे असं आहे बघा, अल काही काही पुस्तकामध्ये अल नागाह अशा पद्धतीने हे दिलेलं आहे. आता मी मगाशी सांगितलं काय की हर हर महादेव, बघा हर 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 महादेव असं सांगितलं होतं. आणि ते सुद्धा मी तुम्हाला काय सांगितलेलं होतं की ओम हे महादेवाचं प्रतीक आहे. तर आता नाग सुद्धा कशाचं प्रतीक आहे? या महादेवाचंच प्रतीक आहे. इथे सुद्धा आपण काय करू शकतो की ओम आणि नाग याची जर जोडी लावली तर तुमच्या सहज लक्षात येईल की हे दोन्ही काय आहे, महादेवाच्या गळ्यामध्ये नाग असतो. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट आहे की ओम हे प्रतीक महादेवाचं आहे. आपण म्हणतो की ओम नमः शिवाय असं आपण म्हणत असतो आणि याच्या महादेवाच्याच गळ्यामध्ये काय असतो? नाग असतो. तर यावरून तुमच्या आता लक्षात आलं असेल. त्यानंतर सातवा जो युद्ध सराव आहे त्याचं नावच आहे की युद्ध अभ्यास. बघा आता एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे युद्ध असते, हे युद्ध हे कुठल्याही देशासाठी चांगलं नसतं. म्हणजे ते कसं असतं? मारक असतं. लक्षात ठेवा, युद्ध कसं असतं या ठिकाणी? मारक असतं. यावरून तुम्ही लक्षात ठेवा की युद्ध अभ्यास जो आहे तो आपण कुणासोबत साजरा करतो? अमेरिकेसोबत साजरा करतो. त्यानंतर आठवा आहे संप्रीती. प्रीती म्हणजे काय? प्रेम. प्रीती म्हणजे प्रेम असं लक्षात ठेवा. आणि जर तुमचं एखाद्यासोबत प्रेम असेल तर तुम्ही काय करता? एकतर बाग बगीच्यामध्ये जाऊन बसता किंवा तुमच्या बंगल्यावरती जाता. बघा दोन्ही गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवा, अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात राहतं. तुमचं कुणावरतीही प्रेम असेल तर तुम्ही काय करता? आपल्या प्रेमिकेसोबत बाग बगीच्यामध्ये फिरायला जाता किंवा तुमच्या बंगल्यावरती जाता. नववा जो आहे, नववा मित्रशक्तीचा सराव आहे. मित्राची शक्ती जर तुमच्या सोबत असेल मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या पाठीशी जर मित्र असेल, मित्राची जर शक्ती असेल तर तुम्ही काय करू शकता? सोन्याची लंका सुद्धा उभा करू शकता. अशा पद्धतीने ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रशक्ती नावाचा सराव जो आहे कधीही तुमच्या लक्षातून जाणार नाही. जर मित्राची शक्ती तुमच्या सोबत असेल तर तुम्ही सोन्याची लंका सुद्धा उभा करू शकता. त्यानंतर बघा आता दहावा युद्ध सराव आहे. दहावा युद्ध सराव काय आहे? तर तो आहे कोकण. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर कोकण म्हटलं, कोकण कशाला म्हणतात की समुद्राच्या किनाऱ्यावरती जो भाग आहे तो समुद्र किनाऱ्याचा भाग म्हणजे काय? कोकण. मग कोकण म्हटल्यानंतर चढदिशी तुमच्या समोर काय येतं? समुद्र. काय येतं? समुद्र. आणि समुद्रातच काय असतात? बेट असतात. समुद्रात काय असतात? बेट असतात. तर याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा, हा आहे कोकण आणि बेटमध्ये आपण इथे काय लक्षात ठेवूया? बेट लक्षात घेऊया. म्हणजे कोकण हा युद्ध सराव जो आहे तो ब्रिटनमध्ये किंवा ब्रिटनसोबत आपण या ठिकाणी साजरा करतो. कोकण म्हटलं की तुमच्या समोर समुद्र येणार आणि समुद्रामध्ये काय असतात? बेट असतात. त्यानंतर 11वा युद्ध सराव बघा, इंद्र. आता या ठिकाणी रशियासोबत आपण हा युद्ध सराव साजरा करतो. तर हे कसं लक्षात ठेवायचं? तर या ठिकाणी बघा, इंद्राचा दरबार भरतो, इंद्राचा दरबार भरतो आणि त्याच्यामध्ये कोण नाचत असतं? रंभा. त्याच्यामध्ये कोण नाचत असतं? तर रंभा नाचत असते. हे र म्हणजे रशिया आणि हा भा म्हणजे आपल्याला माहिती आहे की भारत. किती झाले? 11 युद्ध सराव झाले. आता 12वा युद्ध सराव बघा. 12वा युद्ध सराव काय आहे?
मलबार युद्ध सराव. मलबार युद्ध सराव कोणासोबत आहे? एक आहे USA, एक आहे जपान आणि दुसरा आहे ऑस्ट्रेलिया. बघा USA म्हणजेच काय? संयुक्त अरब अमिरात. या ठिकाणी United State of America. मग इथं तुम्ही USA म्हणण्यापेक्षा एक शब्द असा ऍड करा इथं या ठिकाणी ऊस, आणि हे जे आहे ते जपान. यातून बघा किंवा असं लक्षात ठेवा, एक गोष्ट मी सांगतो तुम्हाला. आता तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी आहे आणि तुम्हाला बरं वाटत नाही, तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी आहे आणि तुम्हाला बरं वाटत नाही, परंतु तुम्ही काय केलेलं आहे आज बघा, आज ऊस खाल्लं, आज काय केलेलं आहे, ऊस खाल्लेला आहे, म्हणून तुम्हाला आता कसं वाटत आहे, बरं वाटत आहे. तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी आहे आणि ऊसाचा रस पिल्यानंतर काय होतं, शरीरामध्ये कॅल्शियम वाढतं. परंतु तुम्ही त्या ऊसाच्या रसाच्या ऐवजी काय केलं, आज काय केलेलं आहे, त्या ठिकाणी ऊस खाल्लेला आहे. ऊस म्हणजे काय, USA, आणि आज म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि जे म्हणजे जपान. बघा आ म्हणजे ऑस्ट्रेलिया, जे म्हणजे जपान आणि ऊस म्हणजे काय, USA. तर आपण काय करतो, मलबार. बघा आज ऊस खाल्ल्यामुळे काय होतंय, मला बरं वाटत आहे. मलबार म्हणजे काय, मला बरं वाटणे, आणि आज ऊस म्हणजे ऑस्ट्रेलिया, जपान आणि USA. त्यानंतर बघा 13वा जो युद्ध सराव आहे, 13वा, बघा 13वा युद्ध सराव कोणता आहे, श्रीनेक्स. आता याच्यावरती फार काय लक्षात ठेवण्यासारखं नाही. इथे तुम्हाला श्री दिसते, इथे ल दिसते, इथे पण तुम्हाला सी दिसते, इथे पण तुम्हाला ल दिसते. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की श्रीनेक्स हा युद्ध सराव जो आहे तो श्रीलंकेसोबत आपण साजरा करत असतो. आता बघा युके म्हणजे कोण, United Kingdom, United Kingdom. मग या किंगडम मधला जर किंग शब्द तुम्ही लक्षात घेतला, किंग, किंग हा शब्द ध्यानात ठेवायचा आहे. हा जर किंग शब्द ध्यानात ठेवला तर बघा कोणता वॉरियर अजय असतो या ठिकाणी, तर तो किंग असतो किंवा त्याला आपण किंग म्हणतो. जो वॉरियर कधीही हरत नाही, अपराजित असतो, त्याला आपण काय म्हणतो, किंग असं म्हणतो, बरोबर. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की अजय वॉरियर म्हणजे आपण कुणासोबत, युनायटेड किंगडम म्हणजे युके सोबत या ठिकाणी साजरा करतो. लक्षात आलं का बघा, युनायटेड किंगडम मधला आपण काय घेतला, किंग घेतला, आणि हा किंग मात्र कसा असतो, कायम वॉरियर असतो, त्याला लढत असतो तो, आणि त्यामुळे काय असतो तो कायम त्याचा जय होत असतो. त्यानंतर बघा आता मगाशी आपण बघितलं की युद्ध, युद्ध या ठिकाणी कसं असतं रे, युद्ध कुणासाठी चांगलं नसतं, ते युद्ध कसं असतं, मारक असतं. मग युद्ध मारक असेल तर तशाच पद्धतीने एखाद्यावरती जर आपण प्रहार केला तो सुद्धा कसा असतो या ठिकाणी मारक असतो. बघा एखाद्यावरती आपण प्रहार केला तो सुद्धा चांगला नसतो, तर तो कसा असतो या ठिकाणी मारक असणार आहे. म्हणजे 15वा झाला आपला, 14वा पण झालेला आहे. आता आपण 16वा युद्ध सराव बघूया. बघा मित्रांनो, आपली जर मैत्री टिकवायची असेल, म्हणजे मैत्रीमध्ये कुठलीही आडकाठी यायची नसेल, तुमची मैत्री घट्ट व्हायची असेल तर त्यालाच आपण असं म्हणूया की तुमची मैत्री शून्य होता कामा नये, म्हणजे तुमच्या मैत्रीमध्ये दरार येता कामा नये. त्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला जपून वागलं पाहिजे. तुम्हाला काय केलं पाहिजे, जपून वागलं पाहिजे, कारण तुमची मैत्री जी आहे ती शून्य होता कामा नये. आता 17वा युद्ध सराव आपण मगाशीच बघितलेला आहे की हा जो गरुडा आहे हा वरुणाचा फॅन्स आहे, म्हणजे वरुणाचा फॅन आहे म्हणजे काय, पावसाची वाट बघत बसतो, त्याला पाऊस आवडतो म्हणून हा जो गरुडा आहे हा वरुणाचा काय आहे या ठिकाणी फॅन आहे. त्यानंतर बघा 18वा युद्ध सराव जो आहे, 18वा हँड अँड हँड, म्हणजे हँड म्हणजे काय, तर आता याच्यावरून लक्षात ठेवा, हँड म्हणजे काय तर हात, हात बघा, आणि असे असंख्य हात आपण एकमेकाच्या हातात घालून जी तुम्हाला माहिती असेल की मानवी साखळी करतात अशा पद्धतीने, अशा पद्धतीने बघा इथे एक माणूस आहे, त्याच्यानंतर इथे एक माणूस आहे, त्याच्यानंतर इथे एक असा माणूस असतो. हे एकमेकाच्या हातामध्ये हात घालून अशा पद्धतीने काय करत असतात, या ठिकाणी मानवी साखळी तयार करत असतात. म्हणजे हातात हात घातल्यानंतर काय होतं, साखळी म्हणजे एक चेन निर्माण होते. त्या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर काय होतं, अशा पद्धतीने एक चेन तयार होते. म्हणजे हँड अँड हँड म्हणजे भारत आणि चीन आपण कोणासोबत साखळी एक तयार होते. आपण जर हातात हात घातला तर आपल्या हातांची साखळी तयार होते, म्हणजेच काय होते, चेन तयार होते. याच्यावरून हँड अँड हँड आपण कोणासोबत साजरा करतो, भारत चीन सोबत या ठिकाणी साजरा करतो. तर या ठिकाणी बघा 19वा युद्ध सराव, जसं सिम्बेक्स होतं तशाच पद्धतीने इम्बिक्स आहे. सिम्बेक्समध्ये एस म्हणजे सिंगापूर होतं, तसंच या ठिकाणी हा आय म्हणजे इंडिया आहे आणि हा एम म्हणजे कोण आहे तर म्यानमार आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता की आपण कोणासोबत साजरा करतो, म्यानमार सोबत साजरा करतो. त्यानंतर बघा 20वा युद्ध सराव आहे एकुवेरी. एकुवेरी तर म्हणताना आपण काय म्हणा, एकवीरा देवी, एकवीरा देवी. बघा या ठिकाणी काय आहे, एकवीरा देवी आहे, एकवीरा देवी. आणि या एकवीरा देवी बघा देवीमध्येच काय आहे, देव आहे या ठिकाणी. एकवीरा, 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 एकवीरा देवी, लक्षात आलं, एकवीरा देवी. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की मालदीव. त्यानंतर बघा मिलन, 21वा युद्ध सराव आहे मिलन. आता 21वा जो युद्ध सराव आहे हा 21वा युद्ध सराव मिलन कुणासोबत साजरा करतो आपण, भारत 9 देशांच्या सोबत साजरा करतो. मग हे कसं तुम्ही लक्षात ठेवा की एखादी नवीन व्यक्ती असते, एखादी नवीन व्यक्ती असते आणि तिच्या तुम्ही प्रेमात पडलेला असता, तर तुम्हाला काय करायचं असतं की तिला लवकर भेटायचं असतं. म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की तिच्यासोबत आपलं काय झालं पाहिजे, मिलन झालं पाहिजे, तिच्यासोबत आपली भेट झाली पाहिजे. आणि 22वा जो युद्ध सराव आहे बघा, 22वा युद्ध सराव आता तुम्ही या ठिकाणी काय जिमेक्स, जिमेक्स आणि जपान. ज्यावेळी तुम्ही जिममध्ये व्यायाम करायला जाता, ज्यावेळी तुम्ही जिममध्ये व्यायाम करायला जाता त्यावेळेला सुद्धा तुम्हाला कसं जपून राहायला पाहिजे, कारण तिथं मोठमोठे वेट असतात आणि ते तुम्हाला इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या जिममध्ये काय झालं पाहिजे, तुम्हाला या ठिकाणी जपून व्यायाम केला पाहिजे. आणि कोपार्ट 23वा आहे. कोपाट, कोपाट, कोपाटच्या जागी आपण कपाट घेऊया, कपाट. आणि अलीकडे तुम्ही बघितलेलं आहे की फॅशनेबल जी कपाट आहेत कुठं असतात, आपल्या बंगल्यामध्ये असतात. जी महागडी कपाट आहेत ते आपल्या बंगल्यामध्ये आपण बसवून घेतलेले असतात, तयार केलेले असतात किंवा बाहेरनं मागवलेले असतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो 23च्या 23 युद्ध सराव आहेत. आजपासून 100% गॅरंटी मी देतो, कोणत्याही परीक्षेमध्ये पोलीस भरतीमध्ये हे प्रश्न असतात किंवा MPSC मध्ये सुद्धा हे प्रश्न असतात, जोड्या लावायला किंवा ऑनलाईनमध्ये असतात. तर अशा पद्धतीनं हे तुमच्या लक्षात राहिलेलं असेल. व्हिडिओ जर चांगला वाटलेला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा. जाता जाता आपण आणि एकदा काय करूया, हे तुम्हाला समजलंच असेल परंतु तरी सुद्धा मी सांगतो की हर हर महादेववरून आपण हे या ठिकाणी लक्षात ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा फंटा आणि मँगो यांचा जवळचा संबंध. वरुण गरुडा जो आहे तो वरुणाचा फॅन्स आहे, म्हणजे पावसाचा फॅन आहे असं लक्षात ठेवलं. इथं सी म्हणजे सिंगापूर, I म्हणजे इंडिया, याच्यावरून भारत सिंगापूर. त्यानंतर बघा पाचवा जो युद्ध सराव आहे तो काय सांगितलेला आहे की सूर्यकिरण, प्रखर सूर्यकिरण आपल्याला काय करायचे आहेत, पाळायचे आहेत, नाहीतर आपल्याला मग इजा होण्याची शक्यता असते, त्वचारोग होण्याची शक्यता असते. आता नाग आणि ओम हे महादेवाचे प्रतीक आहे. महादेवाच्या गळ्यामध्ये नाग असतो आणि त्याच्यानंतर ओम हे त्याचं काय आहे, प्रतीक आहे. युद्ध कसं असतं, आपल्यासाठी मारक असतं. ज्याच्यासोबत आपली प्रीती आहे त्याला आपण काय करतो, एकतर बागेत घेऊन जातो किंवा बंगल्यावरती घेऊन जातो. त्यानंतर मित्राची शक्ती जर तुमच्यासोबत असेल तर तुम्ही काय करू शकता, सोन्याची लंका सुद्धा या ठिकाणी उभा करू शकता. कोकण म्हणलं की तुमच्यासमोर काय येईल, समुद्र येईल आणि समुद्रामध्येच काय असतं, बेट असतं, याच्यावरून ब्रिटन. त्याच्यानंतर इंद्राच्या दरबारामध्ये कोण असते, तर ती असते रंभा. त्याच्यावरून तुम्हाला भारत आणि रशिया. मला आज बरं वाटत आहे कारण का आज मी ऊस खाल्लेला आहे. मला कॅल्शियमचा त्रास होता परंतु आज मी ऊस खाल्लेला आहे त्यामुळे मला बरं वाटत आहे. त्याच्यानंतर बघा 13वा आहे की क्लिनेक्स, इथं एस आहे, सी आहे, तर इथं सी आहे, इथं ल आहे, तर इथे सुद्धा ल आहे. Ajay warrior, United Kingdom, United Kingdom मधला आपण किंग घेतला आणि जो अजय वॉरियर असतो, लढवय्या असतो, त्यालाच आपण काय म्हणतो त्या ठिकाणी किंग म्हणतो. आता जसं युद्ध मारक होतं तसं एखाद्यावरती जर वज्र प्रहार केला म्हणजे एखाद्या हत्याराचा प्रहार जर आपण केला तर तो सुद्धा कसा असतो, त्या ठिकाणी मारक असतो. मैत्री शून्य होऊ नये, मैत्रीमध्ये कुठलीही आडकाठी येऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, जपून वागलं पाहिजे. आणि हे पण बघितलेलं आहे आपण 17वं गरुडा फॅन्स. तर हँड अँड हँड म्हणजे हातात हात घातल्यानंतर एक साखळी तयार होते, मानवी साखळी म्हणजेच काय एक चेन तयार होते, याच्यावरून आपण लक्षात ठेवलेलं आहे का.
भारताचा सराव हा चीनसोबत असतो. त्यानंतर इथे इंडिया आणि एम म्हणजे म्यानमार, हे लक्षात आलं. तर एकवीरा देवी, एकवीर म्हणजे एकवीरा देवी, देवी म्हणजे या ठिकाणी दीव, तुमच्या सहज लक्षात येईल. मिलन म्हणजे जे ज्यांच्यासोबत तुमची नवीन ओळख झालेली असते, तुम्हाला त्याच्यासोबत भेटण्याची इच्छा असते, याच्यावरून लक्षात ठेवा. जिममध्ये काय करायचं असतं तुम्हाला त्या ठिकाणी जपून वागायचं असतं, कारण तिथे हेवी वेट असतात. आणि 23वा आहे की या ठिकाणी कपाट जे आहे ते कपाट आपण कुठं आपल्या बंगल्यावरती महागडी कपाट आणून ठेवत लावत असतो शोसाठी. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी 23 युद्ध सराव आपण बघितलेले आहेत. असे ते अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहतील अशी अपेक्षा करतो. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल खरंच तर तुम्ही निश्चितच काय करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. धन्यवाद.